ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा, उपासना, आराधना केली जाते. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी आपण अनेक उपाय, अनेक सेवा देखील करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबाला लाभणार आहे आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न दूर होऊन माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने, कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता हा उपाय म्हणजेच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी एका झाडाचं फूल घरी घेऊन यायचं आहे आणि त्याची एक सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे. आता हे कोणतं फूल आहे, कोणती सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात आणि ती दूर करण्यासाठी आपण काही उपाय, सेवा, तोटके करत असतो. असेच काही उपाय, सेवा, तोटके जर आपण काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक झाडं, वनस्पती अतिशय पवित्र मानली जातात आणि त्यांना आपल्या घरामध्ये लावणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. यापैकीच एक झाड म्हणजेच गोकर्णीचं झाड. ज्या ठिकाणी गोकर्णीची फुलं उमलतात तर तिथं नेहमी सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. माता लक्ष्मीसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंना देखील गोकर्णी अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं या गोकर्णीच्या फुलांचे जर आपण उपाय केले तर माता लक्ष्मीसोबतच आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. या गोकर्णीच्या वेलीला धनवेल असं देखील म्हटलं जातं आणि त्यामुळं आपण ही जर धनाची वेल म्हणजेच गोकर्णीची वेल आपल्या घरामध्ये जर लावली तर घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही. घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. या गोकर्णीच्या फुलाला विष्णुप्रिया, अपराजिता, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं आणि म्हणूनच आपण या गोकर्णीच्या फुलाचा जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर काही उपाय केले, सेवा केले तर माता लक्ष्मीची, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर होणार आहेत. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर तो पाहूया. तर तुम्हाला या गुरुवारच्या दिवशी, मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या गुरुवारच्या दिवशी सकाळी 5 गोकर्णीची फुलं घरी घेऊन यायचं आहे. आता फुलं घेत असताना पांढऱ्या रंगाची देखील गोकर्णी असते आणि निळ्या रंगाची देखील गोकर्णी असते. तर आपल्याला जो उपायासाठी फुलं लागणार आहेत तर ती आहेत निळ्या रंगाची फुलं. तर ही निळ्या रंगाची 5 फुलं घेऊन यायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची जर व्रत करत असाल तुम्ही तर व्रताची मांडणी करायची आहे, पूजाविधी करायची आहे. आपल्या देवघरातील देवीदेवतांची, इष्टदेवतांची, कुलदेवतांची पूजाविधी करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला ही जी 5 फुलं आणलेली आहेत तर त्यांना एका प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये ठेवायचं आहे. ही फुलं ठेवत असताना सर्वप्रथम आपल्याला थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या फुलाचे जे शेंडे आहेत म्हणजे पुढचा जो भाग आहे तर ते आपल्याला कुंकवामध्ये लाल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या तामणामध्ये ही फुलं ठेवून यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, श्रीहरी विष्णूंची, आपल्या इष्टदेवतांची पूजा करतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला या गोकर्णीच्या फुलाची देखील विधिवत पूजा सेवा करायची आहे. हे करत असताना आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ही विधिवत पूजा झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी माता लक्ष्मी पूजन केलेलं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही जी पूजा केलेली जी फुलं आहेत तर ती फुलं ठेवून द्यायची आहेत माता लक्ष्मीच्या चरणाजवळ. जरी तुम्ही गुरुवारच्या व्रताची मांडणी करत नसाल, पूजाविधी करत नसाल, तरी देखील आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा असेल तर तिच्यासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अखंड दिवा एक प्रज्वलित करायचा आहे. हा देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 अखंड लवंगा, भीमसेनी कापराच्या 2 वड्या अशा प्रकारे टाकायच्या आहेत. त्याचबरोबर दिवा लावत असताना शक्यतो मातीचा किंवा कणकेचा लावावा. जर तुमच्याकडे मातीचा किंवा कणकेचा दिवा लावणं होत नसेल तर मग तुम्ही इतर धातूचा लावू शकता, परंतु या वस्तू सर्व दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. या वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला भीमसेनी कापराच्या सुगंधानं आकर्षित करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर हा दिवा आपल्याला अखंड देवघरासमोर प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपण जी 5 फुलं ठेवलेली आहेत माता लक्ष्मीच्या चरणाजवळ तर त्यांची देखील पुन्हा एकदा आपल्याला विधिवत पूजा सेवा करायची आहे. दुसरा दिवस येतोय तो शुक्रवार. शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. तर या दिवशी तुम्हाला ही जी 5 फुलं आहेत तर ती घ्यायची आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये ही आपल्याला फुलं घ्यायची आहेत. आता हा उपाय करत असताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, आपल्या घराची धनधान्याने भरभराट होण्यासाठी हा उपाय आहे. त्यामुळे कुटुंबातील कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. त्यानंतर शुक्रवारी आपल्याला पुन्हा एकदा माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आपण व्रताची मांडणी केली असेल तर कथा वाचन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही उजव्या हातामध्ये 5 फुलं घ्यायची आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीचं नामस्मरण 108 वेळा करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राचा तुम्ही कोणत्याही जप करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना काय असतील तर त्या माता लक्ष्मीजवळ बोलून दाखवायच्या आहेत. एक लाल रंगाचं कपडा घ्यायचा आहे, नवीन वस्त्र घ्यायचं आहे. आता ही जी 5 फुलं घेतलेली आहेत तर या 5 फुलांपैकी 2 फुलं तुम्हाला यामध्ये या ज्या लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे तर त्यामध्ये बांधायचे आहेत. त्यामध्ये अखंड 11 अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत, त्या देखील अखंड असाव्या.
आणि त्याचीही पोटली तयार करून तुमच्या ज्या ठिकाणी घरामध्ये तिजोरी असेल किंवा तुमच्या घरातील पैसा अडका ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. दुसरी अशाच प्रकारे एक पोटली तयार करायची आहे आणि तुमचा जर व्यवसाय असेल किंवा इतर कोणताही धंदा असेल, कोणतंही काम करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही ही दुसरी जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. उरलेलं जे एक फूल आहे तर ते फूल तुम्ही आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते, प्रवेश करत असते, तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती अशाच प्रकारे ही एक पोटली तयार करून तुम्हाला बांधायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही जी सेवा आहे, हा उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता, तिसऱ्या, चौथ्या किंवा जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर करणं जर शक्य होत नसेल तर मग तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. आणि गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते, वास करत असते आणि त्यामुळे जर तुम्ही गोकर्णीच्या फुलांचा अशा प्रकारे जर उपाय केला, सेवा केली तर माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरी विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर गोकर्णीचं वेल जर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये किंवा दारामध्ये जर लावत असाल तर वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचा हा वेल आहे तर ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या उजव्या बाजूला तुम्ही हे लावू शकता. त्याचबरोबर हे जे गोकर्णीचा वेल आहे तर तो लावत असताना गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही लावू शकता. हा वेल लावल्यामुळे भगवान कुबेर देखील आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्या घराची भरभराट होते, आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास देखील मदत होते आणि आपल्या घरामध्ये देखील सुख शांती समृद्धी टिकून राहते. भगवान श्री हरी विष्णूंची माता लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभते. आपल्या जर कुंडलीमध्ये शनिदेवांची वाईट स्थिती असेल तरी देखील हे गोकर्णीचं फूल अत्यंत फायदेशीर ठरतं. गोकर्णीचं फूल जर शनिदेवांना अर्पण केलं तर शनिदेवांचा कोप देखील शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहतं आणि यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, टिकून राहते आणि आपल्या घरातील कुटुंबातील सर्व कामं व्यवस्थित होतात. आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कोणतंही संकट, विघ्न, बाधा येत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभतो. तर अशा प्रकारे आपण हा जो उपाय मी सांगितलेला आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर गुरुवारी शक्य होत नसेल तर तुम्ही कोणत्याही आठवड्यातील शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी हा उपाय करू शकता. अतिशय साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.